गाड्या बघू शकता किती मोठ्या प्रमाणात येत आहेत आजोबा पर्वतसाठी. अरे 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 पकड पकड पकड. तर गाईज इथे एवढ्यात ऍक्सिडेंट होता होता वाचलेले आहे. बघ रे कसं रस्तं. आम्ही आलो आता आजोबा पर्वतला. आज आहे Mahashivratri 2026 आणि आजोबाला खूप मोठी यात्रा भरलेली आहे. आणि तुम्ही मागं बघू शकता तो आजोबा पर्वतचा इथे गेट आहे आणि इथून आजोबा पर्वत 4 किलोमीटर वरती आहे. तर भेटूया आजोबा पर्वतच्या यात्रेमध्ये. तर चला. आणि आपल्यासोबत आहे करण आणि मी आणि तिथे आहेत आमचे दादा आणि आम्ही चाललो आहोत आता आजोबा पर्वतच्या यात्रेला. आणि आता तुम्ही रस्ता बघू शकता वरचा किती कठीण आहे आणि आम्ही आणलेली स्कूटी. तर भेटूया आजोबा पर्वतच्या वरती. चला. गाडीत अचानक बॅटरी काहीतरी डाऊन झाली होती, आता किक मारून स्टार्ट केला मी. आणि जर तुम्ही येत असाल तर तुमच्या गाडीला ब्रेक हे पाहिजेत, कारण तुम्ही गाईज आम्हाला आशुदादा भेटलेला आहे आणि त्याने बघू शकता कशा प्रकारे खरेदी केली आहे. इथे खेळणे घेऊन चाललेला आहे तो घरी. आता आम्ही सुद्धा चाललो आहे वरती. तुम्हाला दाखवतो किती ट्रॅफिक लागलेली आहे वरती. आम्ही पोहोचलोय आता आजोबा पर्वतच्या पायथ्याशी आणि इथे बघू शकता खूप मोठा असा कॅम्प लागलेला आहे. आणि तर काही इथे मला माझा मित्र भेटलेला आहे मनोज राऊत. हा माझा जुना मित्र, माझ्याच बेंचवर बसायचा 10वीपर्यंत. तर तो आपल्याला इथे दाखवेल काय इथे भरलेला आहे मोठा आपला कॅम्प, दाखवेल आपल्याला. तर मनोज तू काय सांगशील इथे काय भरलेलं आहे आपला?
ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामार्फत मोफत सरबत वाटप आहे.
ओके ओके,
तुम्ही त्याचा लाभ घ्यावा.
हे आपण दर्शन घेऊ. आनंद दिघे साहेब यांचा इथं फोटो आणि आपले बाळासाहेब ठाकरे यांचं पूजन केलेलं आहे आणि आपल्या महाराजांची मूर्ती पण बघू शकता. आणि इथे स्टॉल लागलेला आहे, इथे तुम्हाला ज्यूस प्यायला भेटेल फ्रीमध्ये. आणि आज खूप गर्दी आहे, त्याच्यामुळे इथे काही गाड्या पार्क करायला जागा सुद्धा राहिली नाही आहे. एकदम वरती गाड्या पण जात नाही आहेत.
म्हणून पब्लिक आपल्या गाड्या इथे ठेवत आहे आणि पायी चाललेले आहे वरती.
तरी अजून मागतो, घे आता.
अरे तुझा ग्लास आहे बाबा, तू पे नाही, तुझा आहे.
आता व्हिडिओसाठी मला देतो, घे घे.
दुर्गा मला दे.
नाही, ये गाडीवाला माग नाही ना.
गाई उज्ज्वलने आम्हाला इथपर्यंत आणलेलं आहे. उज्ज्वल इथला लोकल आहे, वरपडीमध्ये राहतो तो आणि तो आम्हाला आता गाईड करणार आहे वरती गेल्यावर. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, मी तुम्हाला दाखवतो की यात्रा कशी भरली आहे. तर काही लोक यात्रेवरून परत चालले आहेत गाईज, तुम्ही बघू शकता. काही आता आम्ही चाललोय पायी पायी. आमच्या भाऊजींनी गाडी नेली आहे आमची वरती आणि आम्हाला पायी पायी पाठवलेले आहे वरती. हे दोघं बघू शकता कसे मित्राप्रमाणे चाललेले आहेत दोघं. प्रवीण, हा आमचा प्रवीण भाई आणि उज्ज्वल भाई. तर काही आता चढून चढून आम्हाला खूप वरती जायचे आहे अजून. अजून इथनं 3-3.5 किलोमीटर अंतर बाकी आहे आमचं जायचं. आणि मामीसान थांबलेले आहेत तिथे पुढे बघू शकता. हे बघा इथे इथे मामीसान थांबलेले आहेत, त्यांना सुद्धा भाऊजींनी चालत पाठवलेलं आहे. गाईच जिरली ना आमची, जिरली जिरली मामीसांची पण जिरली. भाऊजी गाडी घेऊन आलेत, गाडी काय चालू होत नाही वाटतंय. आणि सर्वांच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही बघू शकता गाईच.
बाकी कोण कोण आहे अजून खाली? पोरी लय गर्दी आहे, जागा नाही काढला.
भाऊजी गर्दी आहे का वरती?
दोन पोरी कुठे आहेत?
आणि आमची गाडी चालू होत नव्हती ती, मला वाटतं आता
इथे इथे पोर आहेत ना, फोर व्हीलर टू व्हीलर जागाच नाही लावायला. चला, हे याच्या सवय पद गेला. दोन दोन सीट सोडा तोपर्यंत. लय गर्दी वर.
उज्ज्वल थोडीशी ट्राय करते गाडी चालू करण्याचा, तोपर्यंत आमची गँग चालली आहे वरती. आणि आमचा विशाल भाई देखील गाडी घेऊन आलेला आहे. विशाल रस्ता खराब आहे का रे? खूप खराब रस्ता आहे बोलतोय.
ताई सांग याला सोड, चल दोघे.
मामा आम्हाला भेटला इथे, मामा आम्हाला इथे भेटला आहे.
आहे ना मग ती कुल्फी कुठे ना, ही कुल्फी कुठे?
गाईज रस्ता बघू शकता तुम्ही, खूप खडतर असा रस्ता आहे, सावधानतेने या, कारण इथे खूप खूप अशा गाड्या स्लिप होतात लोकांच्या. आणि हा जीपवाला काय आम्हाला जाऊन देत नाही वाटतंय. हा रस्ता बघा किती घाण झालेला आहे गाईज. आणि इथे मागच्या वर्षी मी आलो होतो तेव्हा खूप गाड्या अशा स्लिप झाल्या होत्या इथे.
हो माहिती, चल तू पुढे
आणि रस्ता खरंच खूप खराब आहे गाईज, जर येत असाल तर सावधानतेने या तुम्ही.
सर्व
हे बघा
आहे असं वाटतंय मला,
आता आम्हाला वाटतं इथे आम्हाला थोडंसं उतरून जावं लागणार आहे, कारण उज्ज्वल आम्हाला बोललेला आहे की येथे गाडी जात नाही वरती. हा रस्ता बघा कशा प्रकारचा आहे, तरी पण आम्ही चढवण्याचा प्रयत्न करत आहोत.
तरी पण आम्ही चढवणार.
ही आमची आहे गँग आणि ही आमची वीरा, ही आहेत मामी आम्ही.
पुढची गाडी बघ आली असते यांच्यासोबत.
परत या.
आमची पब्लिक खाली थांबलेली आहे आणि आम्हाला सांगत आहे की आम्हाला न्यायला परत या.
आम्ही तसं करणार नाही.
ही गर्दी बघा गाईज आजोबाच्या यात्रेला, आणि हे आजोबाचे अवघड रस्ते. अशा प्रकारचा कठीण प्रवास आपण करून जातो तेव्हा कुठे आपल्याला आजोबाचे दर्शन भेटते. जर तुम्हाला फोर व्हीलर घेऊन जर एकदम वरती यायचं असेल तर तुम्ही ऑफ डेला येऊ शकता, तेव्हा गर्दी नसते. परंतु महाशिवरात्रीच्या टायमाला खूपच गर्दी असते काही तिकडे. आता आपल्याला थोडं अंतर राहिलेलं आहे, 1.5 किलोमीटर अंतर, तर ते पार करून आपण डायरेक्ट आजोबाच्या टेकडीवर पोहोचणार आहोत. आजोबा पर्वत आपला. हे बघा, या गाड्या वरती जाऊन आलेल्या आहेत सकाळीच. तर गाईज हे काय बघू शकता तुम्ही, एवढी ट्रॅफिक इथे आजोबाच्या पर्वतच्या पायथ्याशी. जायला रस्ते सुद्धा खराब आहेत तिथून. आणि आमचा हेवी ड्रायव्हर आम्हाला घेऊन चाललेला आहे, उज्जू भाई. यंदा खूप सारे लोक अशी गाड्या घेऊन आलेले आहेत, स्कूट्या, बाईक जास्त दिसत आहेत यंदाच्या वर्षी.
फोर व्हीलर
आणि फोर व्हीलर तर खूपच दिसत आहे. प्रत्येक माणसाकडे फोर व्हीलर झाली आहे म्हणून सर्व फोर व्हीलर्स घेऊन येतात. ते बघू शकता आमची इथे बसलेलं आहे. बाय. तर काय जिथे गाड्या अडकलेल्या आहेत वाटतंय, इथे झालेले ट्रॉफिक. हे गाईज बघू शकता इथे झाले खूप मोठी अशी ट्रॉफिक. अरे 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 पकड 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 बाई. तर गाईज येथे एवढ्यात ऍक्सिडेंट होता होता वाचलेलं आहे. तुम्ही जर आजा पर्वतला येत असाल तर सावकाशपणे या आणि तुमच्या ज्या बाईक आहेत त्या येथे चांगल्या ठिकाणी अशा पार्क करत जा, वरती घेऊन जाऊ नका, कारण वरती बाईक घेऊन जाण्यास खूप रिस्की काम आहे तिथे. हे बघा आता इथे अशा गाड्या अडकलेल्या आहेत, ट्रॉफिक झालेले आहे जाम. जर फोर व्हीलर घेऊन येत असाल तर जपून घ्या. जर तुम्हाला वाटत असेल तर फोर व्हीलर आपण वरती नेऊ शकतो तरच या, नाहीतर अशी अवस्था होईल तुमची. नाही स्लिप डायरेक्ट खाली येते गाडी, नाही वरती नेलो अजून थोडी, ब्रेक पण लागत नाही.
प्रॉब्लेम वाटत ना
गाडी काही फसलेली असं वाटतं. तर आमचा एक मेंबर गेलेला आहे, त्याच्यामुळे काहीतरी वाटत लागले वाटतं तिथे.
उतरायला.
काहीच खूप रिस्की आहे आजोबा पर्वतला येणं. जर गाड्या घेऊन येत असेल तर थोडा सावधान.
स्टॉप करा त्यांना असं सांग.
बाकी लोकांनी सुद्धा आपल्या गाड्या वळवलेल्या आहेत तिथून. बघा खूप साऱ्या जीप पण येत आहेत आणि आमचा हेवी ड्रायव्हर सुद्धा विचार करत आहे की वरती जाऊ का नको. उज्ज्वल तू चाललाय का वरती? तर काहीच गर्दी बघू शकता, अजूनही काही गर्दी संपत नाही आमची. सर्व लोक चालत चाललेले आहेत आणि हे खूप रिस्की आहे आजोबाचा ट्रेक. हे बघा बाईक बिक बघू शकता तुम्ही.
काही पण नको.
गाईज, आमच्या इकडची पब्लिक खूप कलाकार आहे, तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसतच असेल. इथे बघू शकता काही प्रमाणात गाड्या आहेत, येथे सुद्धा पार्क केलेल्या आहेत सर्वांनी. आणि इथे पार्किंग आहे ऑफिशियली. येथे खऱ्या प्रमाणात अशी पार्किंग आहे आजोबा पर्वतला. गाईज, विशाल, तू काय सांगू शकशील या ट्रेक बद्दल?
आमची जिरली.
खूपच खतरनाक ट्रेक असा होता आणि आम्ही स्वतः ऍक्सिडेंट झालेले बघितले इथे. तर आपली सर्व मंडळी आलेले आहे. आहे प्रवीण आणि हे आहेत आमचे दादा, हे आहे गुड्डी, निशा, उज्ज्वल, दर्शना, गुड्डी मावशी सॉरी, हा आहे आपला विशाल.
खूप दमवलं. आता बाईकवर आली ना, आम्हाला पायी पायी यायला लावलं.
गाईज, आम्ही सुद्धा पायी आलेलो आहे, तुम्हाला ब्लॉग मध्ये बघायलाच भेटेल ते, परंतु मध्ये मध्ये आम्ही बाईकवर आलेलो आहेत कारण तुम्हाला ब्लॉग प्रॉपर दाखवायचा होता मला म्हणून.
नाही गाई.
दादा, तुम्हाला हे रस्ते कसे वाटले इथले?
इथले रस्ते बरोबर नाही आहेत.
चांगले करायला पाहिजेत ना शासनाने?
हा मग.
विशाल, तुला रस्ते कसे वाटले इथले?
रस्ते रस्ते एकदम डांबरी वाटले.
तर आला लय डेंजर सीन आहे.
तर गाईज, आमची वीरा सुद्धा फर्स्ट बार आलेली आहे आजोबा पर्वतच्या यात्रेला. बघू शकता यात्रा किती प्रमाणात भरलेली आहे मोठी. तुम्हाला काही साहित्य घ्यायचं असेल ते येथे येऊ शकता. आणि येथे स्टॉल लागले आहेत वडापाव समोशाचे
आता वाटतं नाईटच्या दिवशी आलोय.
आणि चपलींचा देखील इथे स्टॉल लागलेला आहे. ही आहे आमची सर्व गँग. जगन्नाथ सुद्धा आम्हाला इथे भेटलेला आहे. सर्वांचा इथे मीटअप झालेला आहे. हे आहे सर्व आमची गँग. हे आहेत आमचे भाऊजी, हे आहेत दादा, हे आहेत आमचे छोटे मामा. आणि गाईज, आपल्याला दर्शनासाठी जायचं आहे. येथे आहे आपले श्री वाल्मिक ऋषींची समाधीस्थान येथे. तर गाईज, येथे बघू शकता,
गाणीवरून माणूस खाल्लं.
इथे आमच्या गावातले काही माणसं आले आहेत. इथे यश दिसत आहे आपल्याला. हा बघा, इथे कुठेतरी आहे यश इथे. गाईज, हे आमचे आहेत मनोज दलवी साहेब.
मनोज दलवी, सिप्ला एम्प्लॉय.
हे इथले जस्ट पोहोचले आहोत आजोबा पर्वत येथे. आणि येथे आहे सीतामाईची न्हाणी, म्हणजे सीतामाईचं जे कुंड आहे, सीतामाई येथे जेव्हा राहत होत्या तेव्हा येथे आंघोळ करायच्या इथे खाली. तर येथे एक कुंड आहे, तेथे तिन्ही ऋतूमध्ये खूप असे पाणी असतं. आपण एवढ्या वरती चढाई करून आलो आहे, तर डोंगर तुम्ही बघू शकता. तर येथे जे कुंड आहे त्याच्यामध्ये तिन्ही ऋतूमध्ये खूप सारं असं पाणी असतं आणि लोक त्याच्यामध्ये पाय धुतात. तर गाईज, आम्ही चाललोय आता सीतामाईच्या कुंडाकडे. आणि स्टार्टिंगला जेव्हा तुम्ही याल आजोबा पर्वत येथे, तर प्रथम कुंडाकडे जाऊन तुम्ही तुमचे पाय धुवू शकता येथे. आता ही जेवढी गर्दी बघत आहात तुम्ही गाईज, ती चालली आहे सीतामाईच्या कुंडाकडे. आणि तिथे 24 तास आणि तिन्ही ऋतूमध्ये पाणी असतं.
या कुंडाबद्दल अशी आख्यायिका सांगली जाते की सीतामाई जेव्हा आपल्या लव आणि कुश या दोन्ही मुलांना घेऊन येथे राहायला आल्या होत्या, तेव्हा इथे ते कुंड निर्माण झालं आहे आणि त्याला 12ही महिने खूप सारं असं पाणी असतं एवढ्या वरती डोंगरावर देखील. आणि त्याच्या बाजूला एक छोटीशी विहीरसुद्धा आहे. गाईज, तुम्ही बघू शकता इथे खूप साऱ्या प्रमाणात अशी गर्दी झालेली आहे कुंडाकडे. या तुम्हाला दाखवतो की कुंड कशा प्रकारे आहे आणि इथे गोमुखातून पाणी येतं ते पण तुम्ही बघू शकता. आता तुम्हाला या दाखवतो मी व्हिडिओमध्ये. तर सीतामाईचं कुंड आणि इथे 24 तास पाणी असतं, तिन्ही ऋतूमध्ये पाणी असतं आणि लोक इथे स्नान करण्यासाठी येतात. परंतु एवढ्या आज महाशिवरात्र असल्यामुळे एवढ्या गर्दीमुळे पाणी आज थोडं घाण झालेलं आहे. ही गर्दी बघू शकता कुंडावर. हा आहे आमचा मिलिंद भाऊ. तर गाईज, तुम्हाला बोललो होतो ती ही आहे आपली ती विहीर आणि इथे खूप शुद्ध प्रकारचे पाणी आहे. तुम्ही पाय धुण्यासाठी इथलं पाणीसुद्धा घेऊ शकता. तर आता आजोबा पाणी घेतील, तुम्ही बघा हे विहिरीतलं. जर तुम्हाला त्या कुंडाकडे जायचं नसेल तर ह्या विहिरीतलं पाणीसुद्धा तुम्ही वापरू शकता पाय धुण्यासाठी. ही पुरातनकालीन विहीर आहे, वाल्मिक ऋषींच्या काळातील. आता आपला उज्ज्वल भाई आपल्याला पाणी काढून देणार आहे इथून.
काय हो सगळ्यांचे.
गाईज, पाणी बघू शकता किती शुद्ध. ए, पिण्याचं पाणी आहे ना, पिऊ शकता आपण? खरंच का?
नको, आता नको पिऊ.
नको ना, येतं ठीक आहे. तर गाईज, आमचा मामा आम्हाला भेटलेला आहे, गण्या मामा. तर आम्ही चाललोय आता इथे एक इथे गोटा असतो, तो जो भाग्यवान असतो तो उचलू शकतो. तर आम्ही तेच ट्राय करायला चाललो इथे. तर तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे असतं ते. तर गाईज, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे ही प्रथा आहे का तुम्हाला हा गोटा उचलायचा असतो. दोन्ही कान आपले दोन्ही हात आपले कानाला लावून आणि दोन्ही कोपऱ्यामध्ये हा गोटा उचलायचा असतो तुम्हाला. आणि जो हा गोटा उचलेल तो भाग्यवान असं समजलं जातं. आणि गर्दी बघू शकता तुम्ही किती प्रकारे आले गोटा बघण्यासाठी. गाईज, आपला बबले मामा सुद्धा आलेला आहे गोटा उचलण्यासाठी. इथे तुम्ही बघू शकता
ए वर बघ कोड्या, कोड्या वर बघ.
बेडीसगाववरून खास गोटा उचलण्यासाठी आलेला आहे. तर त्याला गोटा उचलतोय का नाही आपण आता बघणार आहोत.
वर कधी वाटा नाही उचलले वर बघ.
बबल्या मामाचे प्रयत्न चालूच आहेत गोटा उचलण्यासाठी आणि प्रयत्न हुकलेला आहे एवढ्यात. बबल्या मामा काही हार मानत नाही अजून. बबल्या मामाच्या हाती निराशा झालेली आहे, नाही उचलू शकणार.
प्रयत्न केला मी खूप, पण थोडंसं अपयश आलं. हातात काय ते गोटा बसला नाही माझ्या पूर्णपणे, त्यामुळे ते अपयश आलं. देवाचं पण रुसलं वाटतं माझ्यावर आता.
तू मनामध्ये काय विचार केला होता गोटा उचलताना? तू काय देवाकडे मागितलं होतं का काय असं?
देवा मला भरभराटी दे आणि गव्हर्नमेंटचं कॉन्ट्रॅक्ट जास्त दे.
अच्छा, ओके, ठीक आहे. देव थोडासा रुसलाय वाटतंय. नेक्स्ट टाइम नक्की ट्राय कर.
देव रुसलाय, पण देव आपल्यावर पाठीशी नमीशी आहे.
बरोबर.
10 कामं तर चालूच होतील यावर्षी.
ओके, चालेल चालेल चालेल.
झाली झाली झाली. नाही अजून नाही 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 अजून टाईट नाही.
उचलला.
नाही अजून. हा घे चल.
थांबा, आता ताई गोटा उचलते असं वाटतं आपल्याला.
आलाय ना बरोबर.
ताईने गोटा उचललेले. ताले वाजव रे, ताले वाजव रे. जर गोटा तुमच्या हातामध्ये बसला तरच तुम्हाला उचलता येईल तो. दादाने अजून काही प्रयत्न सोडलेले नाही आहेत आणि दादाने गोटा उचललेला आहे.
मित्रांनो, आता विषय जिद्दीवर आलाय, त्यामुळे आहे स्वतः स्वप्नील बर्डे ब्लॉगर मैदानात उतरले आहेत.
अशा प्रकारे उचलण्याचा प्रयत्न चालू आहे.
बघूया काय करतात.
थोडं कॉन्फिडन्स येत आहे आता, थोडं त्याला स्टेबल करण्याचं.
स्वतः बोला होता त्याच्या ना सांगितलं तो बोलतो अरे मी स्वतः मेहनत घेतो, मला कोण ट्राय करतो, एक कंप्लीट होईल ना, तो स्वतः बोलतो तेव्हाच मजा आहे व्हिडिओ.
ठीक आहे ना.
ऐक ना तू ऐक ना तू कर.
बंद कर.
तर गाईस तुम्ही बघू शकता, हे आहेत आमचे अनंत बाबा आणि बेडसगावरून आले ते. आपण त्यांना विचारूया की बाबांचं दर्शन झालं का आणि कशा प्रकारे ते बेडसगावरून इथपर्यंत आले. बाबा, तुम्हाला कसं वाटलं इथे आजोबा पर्वतला येऊन?
हा, एकदम छान वाटलं आहे. निसर्गरम्य वातावरण आहे. दर्शनासाठी भरपूर भाविकांची गर्दी आहे. व्यवस्थित लाईनीमध्ये दर्शन घेता आलं सगळ्यांना.
आणि तुम्हाला रस्त्यांबद्दल काय वाटतं? आपल्या आजोबा पर्वतच्या रस्त्यांची अवस्था कशी झालेली आहे?
रस्त्याची सुधारणा व्हायला पाहिजे.
हा
रस्ता पण किचकट आहे थोडा.
गाईज, आम्ही इथे आजोबा पर्वतला आलो आहेत आणि आम्हाला इथे भरत भाऊ भेटले आहेत. भरत भाऊ, तुम्ही कुठून आलात?
कुठून? आपट्यावरून.
आपट्यावरून. तर तुम्हाला आमचे रस्ते कसे वाटले आजोबा पर्वतचे? काही त्रास तर नाही झाला ना?
लय बेकार.
काही नुसता दूर थोडा जवळ घ्या ना.
नुसता दूध, नुसता धुलवा रे, बाकी काहीच नाही.
<laughs> तुमची गाडी तर बंद नाही पडली ना मध्ये?
डायरेक्ट टॉपला चढवलंय.
आणि तुम्ही किती जण आले तिथे?
किती हे काय आपली सगळी आहेत.
कोण कोण आले?
ए
संपूर्ण गँग आहे का तुमची?
अख्खी गँग आणली.
तर गाईज, आपण आलो आहेत वाल्मिक ऋषींच्या समाधी स्थानाकडे आणि आता लाईन बघू शकता किती मोठी लागली आहे इथे. बघू शकता लाईन. हे बघा, हे आहे समाधी स्थळ. तुम्हाला मी आतमध्ये दाखवतो. हे आहेत आपले बाबा. इथे होम आहे.
आणि येथे आहे वाल्मिकी ऋषी यांची समाधी.
गाईज, येथे आहे वाल्मिक ऋषींची समाधी आणि हे आहे बालयोगी नागेंद्रनाथजी यांची समाधी. हे बघा, इथे तुम्हाला मी दाखवतो. नागेंद्र महाराज यांची समाधी आहे इथे. ही आहेत आजोबा पर्वतवरील माकडं. खूप मोठ्या प्रमाणात माकडं आहेत गाईज इथे. हे बघा, तुम्हाला बघायला भेटलं माकडं. काहीच तुम्ही यात्रा बघू शकता, खूपच प्रमाणात प्रेक्षक आले आहेत यात्रेला. खूप गर्दी झालेली आहे गाईज. आणि गाईज, तुम्हाला मी दाखवतो येथे धबधब्याकडे आणि लवकुश यांच्या पाळण्याकडे जाण्याचा रस्ता हा आहे. इथनं ट्रेकिंग करत वरती गेलं की लवकुश यांचा पाळणा आहे. तो मी तुम्हाला पुढच्या ट्रेक व्हिडिओमध्ये दाखवेल, मी जेव्हा पाळणा बघायला जाईल ट्रेक करून तेव्हा. गाईज, तुम्ही बघू शकता इथे खूप साऱ्या प्रमाणात अशी शिल्प देखील कोरलेले आहेत या दगडांवर जुन्या काळातील. गाईज, आम्ही आलो आहे आता वडापावच्या शॉप टपरीमध्ये. तर दादांचं वडापावचं दुकान आहे इथे. खूप छान प्रकारे असे वडापाव केले आहेत. आता आम्ही वडापाव खाणार आहोत आणि आमचे मामा संत इथे थांबले आहेत इथे.
तर बाय बाय गाईज, आता आपला आजोबा पर्वतचा ब्लॉग झाला इथेच कंप्लीट. आता आम्ही चाललो आहेत घरी. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय भारत.
बाय.